नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्या गरमीचा सीझन चालू आहे, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला गाडीची ए सीचा वापर जो आहे तो खूप जास्त होतो, कारण आपण पूर्णपणे गाडी ए सी लावूनच चालवतो. पण बऱ्याच जणांचं असं होतं की उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गाडीची जी ए सी आहे ती तेवढी पाहिजे तितकी कूलिंग करत नाही. तर ती कूलिंग का करत नाही आणि कूलिंग जास्त व्हावी यासाठी काय करावं लागेल किंवा काय काय चेक करावं लागेल, तर हे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जी आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा. ए सीची कूलिंग कमी होण्यामागचे एक चार ते पाच कारणं आहेत, ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिलं कारण म्हणजे आपल्या गाडीचं A C filter. A C filter जर खराब असेल किंवा धूळ भरलेली असेल तर ते आपल्या गाडीची ए सी कूलिंग करायला मदत करणार नाही आहे. त्या त्याच्यानंतर दुसरं असं ते म्हणजे की आपल्या गाडीचं ए सीचं कंडेन्सर. कंडेन्सरमध्ये सुद्धा जर धूळ असेल, ते कंडेन्सर आपल्या इथे बोनेटच्या खाली असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जर धूळ असेल तरीसुद्धा आपली ए सी कूलिंग करणार नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट अशी ती म्हणजे की ए सीची कूलिंग कॉईल. कूलिंग कॉईलमध्ये सुद्धा जर कचरा गेला असेल किंवा धूळ बसली असेल त्याच्यामुळे सुद्धा आपल्या गाडीची ए सी कूलिंग करणार नाही. त्यानंतर चौथी गोष्ट अशी ती म्हणजे की आपल्या गाडीचा ए सीचा गॅस. ए सीच्यामध्ये गॅस असतो, म्हणजे ए सी कंडेन्सर कॉम्प्रेसर जे असतं ते ज्यावेळी चालतं त्यावेळी त्याच्यामध्ये एक, एक गॅस भरला जातो आणि तो गॅसमुळे आपली जी ए सी आहे ती कूलिंग करायला मदत होते. तो जर गॅस संपला असेल किंवा लिकेज होऊन गेला असेल तरीसुद्धा तुमच्या गाडीचा जो ए सी आहे तो कूलिंग करणार नाही. त्यानंतर पाचवी गोष्ट अशी ती म्हणजे की ए सी कॉम्प्रेसर किंवा मग ए सीचे काही पाईपलाईन वगैरे चोक असेल तरीसुद्धा तुमच्या गाडीचा ए सी जो आहे तो कूलिंग करणार नाही. या पाच गोष्टी तुम्हाला मी आता दाखवतो. सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे की आपल्या गाडीचं A C filter. A C filter हे डॅशबोर्डच्या आतमध्ये ग्लो बॉक्स जो असतो त्याच्या मागे ए सी ब्लोअर असतो आणि ए सी ब्लोअरच्या आतमध्ये हे बघा अशा प्रकारे ए सी फिल्टर असतं. हे जर ए सी फिल्टर आपण बाहेर काढलं, हे आपल्याला अशा प्रकारे बाहेर निघतं. हे जर खराब असेल, आता बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये किती धूळ आलेली आहे, किती खराब झालेलं आहे. तर हे खराब असल्यामुळे आपल्या गाडीची जी ए सीची कूलिंग आहे ना मित्रांनो, ती होत नाही. तर आता हे ए सी फिल्टर आहे ते आपल्याला पूर्णपणे चेंज करून टाकावं लागेल, कारण ह्याच्यामध्ये खूप धूळ आलेली आहे. हे जर असं आपटलं आपण तर ह्याच्यामधनं सुद्धा खूप सारी धूळ निघते. तर हा आहे पहिला पॉईंट, तो तुम्ही चेक करायचा आहे तुमच्या गाडीची ए सी कूलिंग करायला मदत. त्यानंतर दुसरी गोष्ट मी सांगितली ती म्हणजे की तुमच्या गाडीचं ए सी कंडेन्सर. आता कंडेन्सर जर बघितलं तर तुम्हाला हे रेडिएटरच्या ग्रिलमधनं तुम्हाला दिसत असेल, हे आहे या गाडीचं ए सी कंडेन्सर. त्याच्यामध्ये जर कचरा वगैरे असेल, आता इथे सुद्धा बघू शकता तुम्ही कचरा वगैरे त्याच्यामध्ये गेलेला आहे, तर तो जर कचरा असेल किंवा माती वगैरे असेल तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या गाडीची ए सी कूलिंग होत नाही. कारण काय आहे, आपली जी गाडी आहे ना ती रस्त्यावर चालते आणि समोरच्या गाडीमधनं उडणारी धूळ किंवा समोरनं येणारी धूळ ती पूर्ण त्या जाऊन कंडेन्सरमध्ये बसते. ती जर बसली तर त्याच्यामुळे ते ए सी कूलिंग करायला थोडंसं प्रॉब्लेम करतो. त्याच्यामुळे त्याच्यावर जर तुम्ही पाणी मारलं ना मित्रांनो, हे बघा हे जे कंडेन्सर आहे ह्याच्यावर हळूच असं पाणी मारायचं, प्रेशर वॉश केलं, जास्त प्रेशरने करू नका पण थोड्याफार प्रेशरने आपण ह्याच्यावर जर पाणी मारलं तर ते ह्याच्यामधली सर्व धूळ निघून जाते आणि त्या ते जे आहे ते एकदम क्लीन होतं आणि त्याच्यामुळे ए सीसुद्धा आपला चांगला कूलिंग करायला लागतो. तिसरा मी पॉईंट सांगितला तो म्हणजे ए सीची कूलिंग कॉईल. कूलिंग कॉईल जी आहे ती या ह्याच्या आतमध्ये डॅशबोर्डच्या आतमध्ये खालच्या बाजूला असते, तर तीसुद्धा तुम्ही मेकॅनिकला दाखवून खोलून साफ करू शकता किंवा क्लीन करू शकता. जर ती खराब असेल किंवा मग जास्तच माती वगैरे असेल त्याच्यावर तर ती क्लीन होते आणि जर ती खराब झाली असेल किंवा लिकेज झाली असेल तर ती तुम्हाला पूर्णपणे चेंज करावं लागतं. त्यासाठी पूर्णपणे डॅशबोर्ड खोलावं लागतं आणि जर तुमची ए सी कूलिंग करत नसेल ना तर ही एक गोष्टसुद्धा तुम्ही नक्की चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो चौथा पॉईंट मी सांगितलं तो म्हणजे की तुमच्या गाडीचा ए सीचा गॅस गॅस जो आहे ना तो मित्रांनो हे बघा या इथे बघू शकता, हा एच लिहिलेला आहे आणि इथे एक पॉईंट दिलेला आहे एल. असे दोन पॉईंट आपल्या गाडीमध्ये ए सी पाईपलाईनमध्ये असतात. तर या पाईपलाईनमधनं आपल्या गाडीमध्ये गॅस भरला जातो. हा एच म्हणजे ही हाय म्हणजे ही गरम पाईपलाईन असते आणि ह्याच्यामधनं ही कुलिंगची असते. तर या इथनं एल जो लिहिलेला असतो त्या इथनं आपल्या गाडीचा ए सीच्या ह्याच्यामध्ये गॅस रिफिल केला जातो. तर अशा प्रकारे ही पाईपलाईन असते, इथनं तुम्ही गॅससुद्धा रिफिल करू शकता किंवा मग चेक करू शकता की तुमच्या गाडीमध्ये ए सीचा गॅस राहिलेला आहे की नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे की तुमच्या गाडीचा ए सी कॉम्प्रेसर. आता मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर जुने असाल आणि सर्व व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल की आपण या गाडीचासुद्धा ए सी कॉम्प्रेसर जो आहे तो चेंज केलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा मी पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला दिलेली आहे. ती जर बघितली नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावर जाऊन नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता की इथे आपला हा ए सीचा कॉम्प्रेसर आहे. ह्याच्या आतमध्ये जर तुम्हाला बघितलं तर ह्याच्या आतमध्ये हा बघा, हा जो माझा हात दिसतो ना याच्या खाली एक ए सीचा कॉम्प्रेसर आहे, ज्या जेणेकरून ए सी आपली कूलिंग करतो. तो जर खराब असेल किंवा तो जर कूलिंग करायला मदत करत नसेल, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तरीसुद्धा आपल्या गाडीची जी ए सीची कूलिंग आहे ती होणार नाही. त्याच्यामुळे तोसुद्धा एकदा चेक करून घ्या. या चार पाच गोष्टी जर तुम्ही चेक केल्या ना तर तुमच्या गाडीच्या ए सीमध्ये नक्कीच बदल हा येणार आहे. शक्यतो या दोन तीन गोष्टींमुळेच तुमच्या गाडीमध्ये ए सीमध्ये खूप चांगला बदल दिसून येईल. तर मित्रांनो हीच होती छोटीशी इन्फॉर्मेशन आपल्या गाडीच्या ए सीबद्दल. जर ए सीबद्दल तुम्हाला काही आणखीन काही प्रश्न असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ही छोटीशी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही जी इन्फॉर्मेशन आहे ती इतरांपर्यंतसुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना हे सर्व गोष्टी माहीत होऊन जातील. आणि आजची जी व्हिडिओ आहे ती आता इथे एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली हे सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा अशा छोट्या मोठ्या गाडीबद्दलच्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.